Audio Jungle. Audio Jungle.
Shiv Sena पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जालना शहरात कार्यकर्ता मेळावा. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जालना शहरातील मामा चौक परिसरात मोठ्या उत्साहात कार्यकर्ता मेळावा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमात जालना विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अर्जुनभाऊ खोतकर, घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार हिकमतदादा उढाण, शिवसेनेचे युवा नेते अनिरुद्ध खोतकर, शिवसेनेचे पदाधिकारी तसेच हजारोच्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते, शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
चालणाऱ्यांना बरोबर जोडा दाखवा. तुम्ही एवढं माझं प्रामाणिकपणे ऐकलं की तुम्ही एवढा मोठा चांगला जोडा दोनशे बत्तीस नंबरचा दाखवला की त्यांचा सुपडा साफ. भास्करराव, खरं आहे ना? आणि म्हणून त्यांनी तर सरकार बनवली होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळे मंत्रिमंडळ बनवलं होतं. फाईव्ह स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं. परंतु माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार आणलं. दोनशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा आले आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो. आणि हेही सांगतो, कोणी किती विरोधकांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी सांगतो काही झालं तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.